जोडी. त्यांचा मुलगा त्यांना सकाळपासून थोड्या थोड्या वेळाने फोन करत होता आणि आता दुपारचे दोन वाजून गेले होते तरीही कॉन्टॅक्ट झाला नव्हता. अर्थात त्याला ह्यात फारसं काही वावगं वाटलं नव्हतं. ऑफिसच्या कामाच्या व्यापात तसंही कुठे काय जाणवत असतं. असाच वेळ भराभरा पळत संध्याकाळ झाली आणि जसा सूर्य पश्चिमेला अधिकाधिक कलू लागला त्याच्या मनातून उदास असा संधीप्रकाश दाटून येऊ लागला होता. सात वाजायला आले होते आता. त्याची ऑफिसमधून निघण्याची वेळ झाली होती. पण तरीही त्याचं बोलणं झालं नव्हतं आईबाबांशी. दिवसभरात एकदाही हे असं आत्तापर्यंत कधीच घडलं नव्हतं. आता मात्र तो चांगलाच घाबरला. त्याने त्याच्या मोठ्या भावाला फोन लावला. पण तोही त्याच्या कामात व्यस्त होता नि नेहमीप्रमाणे रात्री उशिराने आईबाबांना फोन करणार होता तो. मग त्याने बायकोला फोन लावला. विचारलं की तिला काही अंदाज आहे का? पण तीही नुकतीच ऑफिसमधून निघालेली आणि पूर्ण अनभिज्ञ होती आईच्या नि बाबांच्या ठावठिकाण्याबाबत. तो मग तातडीने ऑफिसमधून बाहेर पडला. बायकोला त्याने पुन्हा फोन करून डायरेक्ट आईबाबांच्या घरीच यायला सांगितलं. ट्रेनच्या भानगडीत पडण्यापेक्षा त्याने ओला बुक केली आणि तो निघाला. आईबाबांच्या घरी पोचला तो सव्वा दीड तासात. तोपर्यंत त्याची बायको येऊन शेजारच्या काकूंकडच्या किल्लीने दार उघडून घरीच बसलेली. त्यांच्या दोन्ही मुलांनाही बोलावून घेतलं होतं तिने घरून. आईबाबा मात्र घरी नव्हते आणि शेजारच्या काकूंनाही काहीच कल्पना नव्हती ते नेमके कुठे गेल्याची. आता मात्र तो कोलमडायच्याच बेतात होता. पण त्याची दोन्ही मुलं बावरून बसली होती त्याच्याकडे बघत. त्यामुळे बाबाने कधीच खचायचं रडायचं नसतं हा बुरसट समज महाप्रयासाने त्याने तेवढ्यापुरता पुढे नेला. तो घरातून बाहेर पडणार होता आईबाबांना शोधायला. नक्की कुठे कोणास ठाऊक. पण तितक्यात मोबाईल वाजला त्याचा. रेल्वे पोलिसांचा फोन होता तो. तातडीने दादरच्या स्टेशनमास्तरच्या ऑफिसात त्यांनी बोलावलं होतं त्याला. एव्हाना नऊ वाजून गेले होते. तो तसाच पाण्याचा घोटही न घेता ठाण्याहून दादरसाठी निघाला. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी शक्य होईल तेवढं धावत पळत होता तो. आतापर्यंत फक्त अनाउन्समेंटमध्ये ऐकलेल्या कृपया स्टेशन मास्तर के कार्यालय में पहुंचे मध्ये प्रत्यक्षात पोहोचला. बघतो तर त्याचे आईबाबा दोघेही छान खुर्च्या टाकून बसलेले तिथे. त्याला कमाल हायसं वाटलं दोघांकडे बघून आणि तो पायातली ताकदच गेल्यासारखा धप्प करत एका रिकाम्या खुर्चीवर ऑलमोस्ट पडलाच. तिथे उपस्थित असलेल्या एका सिनियर पोलिसाने सांगितल्याप्रमाणे त्याच्या आईबाबांना गाडीची चेन ओढल्याप्रकरणी पकडून आणण्यात आलं होतं आणि हे ऐकून तर तो खुर्चीवरून कोसळायचाच बाकी होता. ज्यांनी ईस्टहून वेस्टला जाण्याकरताही कधी विदाऊट तिकीट स्टेशनचा ब्रिज वापरला नाही अशा ह्या पापभीरू जीवांनी चक्क ट्रेनची साखळी ओढली होती. त्याला जाम जाम कळेना काय चाललंय. आईबाबांच्या वयाकडे बघत नुसत्या किमान दंडावर त्यांची सुटका करण्यात येत होती. तो पोलिसांचे आभार मानून आईबाबांबरोबर आईबाबांना घेत बाहेर पडला. टॅक्सीत एकही शब्द बोलला नाही तो दोघांशी. समोरच्या आरशातून दोनेक वेळा नजरानजर झाली त्यांची बाबांसोबत, पण दोघांनीही लगेच टाकली होती एकमेकांची नजर. घरी आले ते तिघे तेव्हा अकरा वाजून गेले होते. त्यांची बायको भरल्या डोळ्यांनी जागेवरूनच उठत त्यांच्याकडे बघू लागली. त्यांची दोन्ही मुले पळत जाऊन आजी त्यांची दोन्ही मुले पळत जाऊन आजी-आजोबांना बिलगली. त्यांनी आईबाबांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यातून त्यांच्या डोळ्यातून दाटलेले प्रश्न त्यांच्या दोन्ही गालावरून ओघळून ओघळलेच मूकपणेच. आईने नेहमीप्रमाणेच त्यांच्या मनात चाललेलं द्वंद्व ओळखत त्यांच्या बाबांकडे बघत बोला आता काय ते असं डोळ्यांनी म्हणत त्यांच्या गाडीला हिरवा बावटा दाखवला अन बाबांची गाडी हलली. आज मी माझं इच्छामरण नक्की करून आलो रे. डॉक्टरांनी दोन दिवस झाले होते विचार करायला. डॉक्टरांनी दोन दिवस दिले होते विचार करायला. खूप विचार करून ठरवलं आम्ही दोघांनीही आणि शेवटी सांगितलं आज जाऊन डॉक्टरांना की वयाच्या ऐंशीव्या वर्षी मी काही किमोथेरपी घेणार नाही. वर्षभरापूर्वी डिटेक्ट झालेला माझा लंग्स कॅन्सर आज आजपर्यंत गोळ्यांनी थोपवून धरला. यापुढेही गोळ्या घेऊनच त्याचा सामना करू. जमेल तसा, झेपेल तेवढा. गोळ्यांनीही हात टेकले की मग टेकेन मीही पाठ कायमची. पण किमो काही घेणार नाही. हा कॅन्सर ह्या पडक्या जुन्या बिल्डिंगमध्ये जर आलेलाच चुकून मुक्कामी तर राहू दे की त्यालाही हवं तेवढं. त्याला हुसकावून लावण्याच्या नादात का उगाच इमारत जाळा. आज ना उद्या तशीही कोसळणार आहे की ती. म्हणून मग आम्ही दोघांनीही ठरवलं की जेवढं रेटलं जातंय तेवढं रेटायचं. पण कणत कुढत नाही तर हसत खेळत. म्हणूनच आज डॉक्टरांकडून आम्ही डॉक्टरांकडूनच आम्ही थेट गेलो गडकरी रंगालयात नाटक बघायला. वीस पंचवीस वर्षांनी पाहिलं रे आम्ही जोडीने नाटक. मग तलावापासली भेळ नि पाणीपुरी खाल्ली. कुंजविहारचा वडापाव खाल्ला. दोघात एक येवल्याचा अमृततुल्य चहा प्यायलो. लोकल ट्रेनने प्रवासही केला नव्हता आम्ही दोघांनी गेल्या पंचवीस तीस वर्षात. सो ठरलं की जाऊन बघूयाच आज ट्रेनने. मस्त सीएसटीची दोन तिकिटे काढली नि कुठल्या स्टेशनवर उतरायचं हे न ठरवताच बसलो ट्रेनमध्ये माटुंग्याला. तुझ्या आईनेच माझ्याशी पैज लावली. म्हणे गेल्या वर्षभरात एवढे पिळपिळीत झालाय की साखळीही ओढता येणार नाही तुमच्याने. मग मीही पेटलो इरेला नि ओढली साखळी. पण खरंच रे, नाही जमलं मला एकट्याला. मग आलीच तुझी आई नेहमीप्रमाणे मला साथ द्यायला. आम्ही दोघांनी जीवाच्या आकांताने ओरडत साखळीला लोंबकळवून ती खेचत अखेर ट्रेन थांबलीच. रस्स्याला.
रस्त्याला एक ॲटो कधी एका हाकेत थांबली नाही आमच्यासाठी आयुष्यात. पण आज एक अख्खी ट्रेन थांबली आम्ही जोडीने आणि जे काय अत्यानंदाने हसलो आम्ही बघत एकमेकांकडे, एकमेकांना टाळ्या देत की काय विचारताच सोय नाही. मग काय, आले शिट्ट्या फुंकत पोलीस. आयुष्यात आपल्यासाठी पो आपल्यालाही पोलीस धरून नेतील कधी असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. कारण साधं झुरळ मारल्यावरही गुन्हा झाल्यासारखा चेहरा होणारे आम्ही. पण खरंच सांगतो, काकोरीला ट्रेन लुटणाऱ्या आपल्या क्रांतिकारकांचा फील आला बुवा. आणि मग त्या सिनियर पोलीस साहेबांनीच फोन लावला होता तुला. तू पोहोचेपर्यंत त्यांनाही सगळं खरं खरं सांगून टाकलं आम्ही. सगळं ऐकल्यावर त्यांनी विचारलं मला की अजून काय टोकाची इच्छा आहे का माझी? मी सांगितलं की आयुष्यात एकदा तरी मोटरमनच्या केबिनमधून प्रवास करायचा आहे, ठाणे ते पुणे. आणि आता उद्याच आम्हाला इंटरसिटीच्या मोटरमन केबिनत बसवून पुण्याला घेऊन जाणारेत. मग श्रेयसमध्ये उतरून आम्ही एक दिवस मुक्काम करू. शनिवारवाडा, सारसबाग, पर्वती करू. दुपारी एस पीची बिर्याणी खाऊ. रात्री दुर्वांकूरची थाळी खाऊ आणि परवा डेक्कन क्वीनच्या मोटरमन केबिनतून बसून परतू. लग्नाची गेली बावन्न वर्षं जे काही जगायचं म्हणून राहिलं ते जास्तीत जास्त आता हाताशी असलेल्या कमीत कमी महिन्यात जगायचं ठरवलंय आम्ही. खरं तर मी पण इथेही तुमची पाठ सोडणार नाही असं म्हणते ही. तुम्ही पुढे जाऊन जागा पकडा, मी येतेच मागोमाग असंही मागोमाग असंही म्हणते. वेडी नाही वेडी नाही तर. सांभाळणारे सांभाळणारे तुम्ही दोघं भावंडं तुमच्या आईला. प्राणपणाने राखलंय बरं ती बरं मी तिला अन तिने जपलंय मला. तिला एकटीला असं मागे ठेवून. त्याच्या आईच्या बोलण्याने त्याच्या आईने त्याच्या बाबांच्या ओठावर हात ठेवत त्यांना मध्येच अडवलं होतं नि त्यांच्या केसांतून हात फिरवत पुढे बोलली आई. पाहिलं ना, वयाच्या ऐंशीव्या वर्षीही कसे भरघोस केस आहेत ह्यांचे. कसे दिसतील टकलू झालेले हे. नकोच ती मेली की मो फेमो. आता जोडीने जे काही राहिले राहिलेत महिने ते जगायचं नि जोडीनेच. आता त्यांच्या बाबांनी हात ठेवला होता त्याच्या आईच्या ओठावर. हरवले होते ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यातून भान विसरून आजूबाजूचं. तो, त्याची बायको अवाक होऊन ऐकत होते सगळं. आव अक्षरही न काढता पेंगुळलेल्या आपल्या लेकरांना घेऊन हळूच दार लावत बाहेर पडले ते दोघे. रिक्षात बसल्यावर दोन्ही लेकांना मात्र कळेना की आज आई तर आई पण बाबाही रडतोय ओक्साबोक्शी. नक्की का बरं? समाप्त. धन्यवाद.